नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे आजोबा तसा नातू, हिंदूंनो सावधान. मित्र हो, आजच्या हिंदुस्तान टाइम्समध्ये राजमोहन गांधी यांचा लेख आलेला आहे. त्यांनी असं म्हटलंय की तुम्हाला म्हणजे हिंदूंना जर सुरक्षितपणे या देशात राहायचं असेल, त्यांना लोकशाही टिकवायची असेल, तर त्यांनी हा मंदिरांचा जो वाद आहे, काशीचं मंदिर आम्हाला हवं आहे, तिथे मशीद आहे त्याचं मंदिर करून आम्हाला हवं आहे, मथुरेचं कृष्णाचं मंदिर तिथे मशीद आहे ती मशीद पाडून आम्हाला मंदिर, हे वाद आता मिटवा. राजमोहन गांधी असं म्हणतायत की इतिहासाचा सगळ्यात मोठा धडा काय आहे की इतिहासात झालेल्या चुका तुम्ही दुरुस्त करायला गेला तर तुमचं वर्तमान बिघडतं आणि अशांतता निर्माण होते. त्यामुळे हिंदूंनी कसल्याही मंदिराची मागणी करू नये, मशिदीचं सर्वेक्षण थांबवावं. जे झालं ते झालं. एकोणीसशे एक्याण्णवचा जो कायदा आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला जशी परिस्थिती होती तशीच हिंदूंची मंदिरं मुसलमानांनी पाडली की नाही हा प्रश्नच येत नाही, तो आत्ता विषयच नाही, अशी मांडणी त्यांनी केली आहे. राजमोहन गांधी कोण? हे गांधींचे नातू आहेत आणि हे चक्रवर्ती राजगोपालाचारी यांचे नातू आहेत. चक्रवर्ती राजगोपालाचारी म्हणजे राजाजी, आपण त्यांना राजाजी म्हणतो. हे भारताचे पहिले governor general, British governor general गेल्यानंतर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल. सरदार पटेलांच्या आधी हे गृहमंत्री होते, हे मद्रासचे मुख्यमंत्री होते आणि पाकिस्तानच्या कल्पनेचा अधिकात अधिक प्रचार यांनी केला. गांधींनी तर उघड उघड पाकिस्तानला पाठिंबाच दिला होता. गांधींचा मुलगा आणि राजाजींची मुलगी यांचं लग्न झालं. त्यांचे चिरंजीव हे राजमोहन गांधी हे भारताच्या परराष्ट्र विभागामध्ये काही काळ काम करत होते आणि ते लेखक आहेत आणि ते नेहमी हिंदू मुस्लिम ऐक्याचा विषय मांडत असतात. त्यांचं म्हणणं असं आहे की हिंदूंनी तडजोड आता करावी, हिंदूंनी जुनं काही काढू नये. त्यांची मांडण्याची धाटणी अशी आहे, पहा, अमित शहानी एक वाक्य असं काहीतरी उच्चारलं त्यामुळे आंबेडकरांचा अपमान झाला असं म्हणून देशभर काँग्रेस आंदोलन करत आहे. राजमोहन गांधी यांची मागणी अशी आहे की मुसलमान या देशात राहणारच आहेत, हिंदूंनी विचार करावा, त्यांना या देशात राहायचं आहे की नाही. त्यांना या देशात जर राहायचं असेल तर मुसलमानांशी वैर घेऊ नये, मुसलमानांशी भांडण करू नये, जुने वाद आता उकरून काढू नयेत. आणि मग त्यांनी काही उदाहरणं दिलेत. एक म्हणजे अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागोला अमेरिकेत जी सर्वधर्म परिषद भरली होती आणि त्यात स्वामी विवेकानंदांनी जे भाषण केलं, गाजलं अतिशय. त्यात स्वामी विवेकानंद असं म्हणाले, असं राजमोहन आपल्याला समजावून सांगतायत की हिंदू धर्माचं वैशिष्ट्य काय? वसुधैव कुटुंबकम, आम्ही सर्व धर्म समान आहेत, पूज्य आहेत असं मानतो, आम्ही भेद करत नाही आणि आम्ही सर्व समावेशक आहेत. वसुधैव कुटुंबकम ही आमची घोषणा आहे, हा आमचा उद्घोष आहे. आता तुम्ही जर मंदिरांचा वाद पुन्हा उकरून काढला तर तुम्ही स्वामी विवेकानंदांची वंचना करताय, प्रतारणा करताय त्यांच्या तत्त्वज्ञानाशी. तुम्हाला स्वामी विवेकानंद पसंत नाही आहेत का? आता गंमत पहा, हा युक्तिवाद कसा फसवाय. अठराशे त्र्याण्णवमध्ये शिकागोला हिंदू धर्म हा सर्वसमावेशक आहे असं स्वामी विवेकानंद सांगतायत आणि त्याकरिता सगळ्या जगात त्यांचं कौतुक झालं, अभिनंदनाचा वर्षाव झाला. या त्यांच्या उपदेशाचा परिणाम मुसलमानांवर काहीच झाला नाही. बरोबर शंभर वर्षांनी म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवला हिंदूंनी वाट पाहून पाहून कंटाळून शेवटी बाबरी मशीद पाडली. त्या बाबरी मशिदीच्या खाली राम मंदिर आहे हे सिद्ध झालं सर्वेक्षणामुळे. तरी मुसलमान शेवटपर्यंत राम मंदिर ती जागा हिंदूंना परत द्यायला तयार नव्हते आणि नाहीत अजूनही. आता ती न्यायालयाने हिंदूंना दिले, मुसलमानांनी दिलेली नाही. जुने वाद उकरून काढू नका असं म्हणतात, ते कधीच असतं ते खरं की जुन्या काळात मुसलमान जसे वागले तसे आत्ता जर वागत नसतील, आता ते पूर्णपणे हिंदूंशी सख्य करायला सिद्ध असतील, सहजीवन त्यांना शांततामय सुखकारक हवं असेल तर जुने वाद काढू नका या म्हणण्याला अर्थ आहे. मुसलमान आजही काश्मीरमध्ये आम्ही वेगळे आहोत, आम्ही राज्यकर्ते आहोत, आम्ही हिंदूंशी जुळवून घेणार नाही. एकोणीसशे दहाचा मुस्लिम लीगचा ठराव आहे, प्रत्येक विषयात हिंदूंशी पटकून वागा, हिंदूंना जे अमृत ते आपल्याला विष वाटलं पाहिजे. मग राजमोहन गांधी मुसलमानांना एका शब्दानं सांगत नाहीत की तुम्हाला जर या देशात राहायचं असेल तर तुम्ही हिंदूंशी जुळवून घ्या असं ते सांगत नाहीत.
त्यांचं म्हणणं असं आहे, मुसलमान या देशात राहणारच आहेत, हिंदूंनी विचार करावा. हे केवढं गंभीर आहे, याच्यावर काँग्रेसला काय म्हणायचं आहे? स्वामी विवेकानंदांचं जसं उदाहरण त्यांनी दिलंय तसं महाभारतातली दोन उदाहरणं राजमोहन गांधी यांनी आपल्या युक्तिवादाच्या समर्थनार्थ दिलेत. एक म्हणजे महाभारत युद्ध झाल्यानंतर संपलं महाभारत युद्ध, प्रचंड संहार झाला, हाहाकार झाला. मग व्यास मुनी तिथे प्रगटलेत आणि त्यांनी अर्जुनाला, सगळ्या पांडवांना विचारलंय, तुम्हाला खरोखर या युद्धाचे परिणाम जाणवले ना काय ते? तुम्हाला खरोखर काही दुःख होतंय का? मी तुम्हाला, तुम्ही ज्यांना या युद्धात मारलं त्यातल्या काही निवडक लोकांची अजूनही गाठभेट घालून देऊ शकतो, तेवढी तपश्चर्या आणि पुण्य माझ्याजवळ आहे, साधना माझी तेवढी आहे. अर्जुन म्हणाला, हो, आम्हाला काही लोकांना भेटायचं आहे. त्याबरोबर यांनी काही मंत्र म्हटले व्यासांनी, हे महाभारतात आहे आणि राजमोहन गांधी आपल्याला सांगतायत. आणि मग गंगेतून, भागीरथीतून एक एक वीर वरती यायला लागला. कर्ण आला पहिल्यांदा आणि कर्णाला बघून पांडवांना वाईट वाटलं, पांडवांच्या डोळ्यात अश्रू आले, अर्जुनाने मिठी मारली, कशासाठी आपण एकमेकाशी लढलो? असे अनेक वीर आले. पहाट झाल्यानंतर पुन्हा सगळे गंगेमध्ये लुप्त झाले. आता हे उदाहरण कशासाठी दिले राजमोहन गांधींनी? बाराशे वर्ष मुसलमानांशी हिंदू लढतायत, एकदाही मुसलमानांनी आम्हाला तुमच्याशी न्यायानं, शांततेनं, समतेनं राहायचंय, सहिष्णुतेनं राहायचंय असं एकदाही ते म्हणालेले नाहीत. आम्हाला इस्लाम धर्माच्या शिकवणुकीनुसार राहायचंय, तुम्हाला राहायचंय की नाही तुम्ही ठरवा, तुम्हाला आमचे नियम पाळावे लागतील. हे मुसलमान राजवटीचं वैशिष्ट्य आहे. मुसलमान व्हा किंवा मृत्यू स्वीकारा. संभाजी महाराजांचे हाल का झाले? त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारला नाही म्हणून. तेव्हा हे महाभारतातलं उदाहरण जे आहे, पांडव आणि अर्जुन आणि कर्ण यांनी मिठी मारली. दोघेजण म्हणाले आपण विचार करायला पाहिजे होता युद्ध सुरू करण्यापूर्वी. दोघांना पश्चात्ताप होतोय. तसा पश्चात्ताप मुसलमानांना एकदा तरी झालाय का? राजमोहन यांनी ते उदाहरण द्यायला पाहिजे. त्यानंतर जयद्रथाची बायको दुःशिला किंवा असं काहीतरी तिचं नाव आहे, ती अर्जुनाला भेटली.
म्हणाली माझ्या नवऱ्याला, आणि राजमोहन गांधी वर्णन करतायत की त्या जयद्रथाला या अर्जुनानं फसवून मारलेलं आहे. त्याची बायको ती अर्जुनाला भेटते आणि म्हणते तू मला भावासारखा आहेस. हा जयद्रथाचा नातू आहे, कारण जयद्रथ गेल्यानंतर त्या दुःखानं जयद्रथाच्या मुलानं टाव फोडून प्राण सोडलाय. त्याचा हा नात मुलगा म्हणजे जयद्रथाचा नातू, त्याचं काय करायचं? त्याला संरक्षण दे. तुझ्या अभिमन्यूचा जसा परीक्षित आहे तसा हा तुला वाटला पाहिजे. मग अर्जुन त्या नातवाला जवळ घेतो जयद्रथाच्या आणि सांगतो तुला अभय आहे, तुला काही त्रास होणार नाही, तू जा आणि राज्य कर सुखानं. म्हणजे पांडवांकडून सहिष्णुता, बंधुभाव प्रदर्शित प्रदर्शित होतोय. तसा हिंदूंनी मुसलमानांचे सगळे अपराध पोटात घालून त्यांना माफ करावं, करायला हरकत नाही, हिंदूंची हरकत नाही, पण मुसलमान सुधारले पाहिजेत. मुसलमान जसे बाराशे वर्षापूर्वी आम्ही होतो, आम्हाला या देशावर राज्य करायचं आहे, हिंदू धर्म नष्ट करायचा आहे, हिंदू समाज नष्ट करायचा आहे, हिंदू संस्कृती नष्ट करायचं आहे, असंच जर म्हणत असतील तर हिंदूंनी ते त्यांना करू द्यायचं का? राजमोहन गांधी यांनी घटनेचं प्रास्ताविक दिलंय आणि आंबेडकरांना कसा समाज पाहिजे होता? समताधिष्ठित. मग तुम्ही जर या जुन्या गोष्टी काढल्यात आणि मुसलमानांशी वैर निर्माण केलं तर समताधिष्ठित समाज आपल्याला निर्माण करता येईल का? अहो राजमोहन गांधी, हा प्रश्न तुम्ही मुसलमानांना विचारा एकदा तरी की त्यांचं आंबेडकरांच्या घटनेविषयी काय मत आहे आणि त्यांना सहिष्णुता हवे की नाही. राजमोहन गांधी हिंदूंना अशी भीती घालतात की तुम्ही जर या मंदिरांच्या मागण्या करत राहिलात, आम्हाला काशीचं मंदिर हवं आहे, आम्हाला मथुरेचं मंदिर हवं आहे, आम्हाला अनेक ठिकाणी मंदिरं पाडून तिथे मशिदी उभ्या केल्यात ते सर्वेक्षण करायचं आहे, तर जगामध्ये तुमची बदनामी होईल. हिंदू धर्म हा सर्वसमावेशक आहे अशी हिंदू धर्माची ख्याती आहे. तुम्ही हिंदू धर्माला काळीमा फासताय अशा मागण्या करून किती उलट्या पद्धतीनं आजोबांचे गुण नातवात उतरतात अशी एक म्हण आहे. तिसऱ्या पिढीत ते गुण उतरतात. राजमोहन गांधी, गांधींचा आणि राजाजींचा नातू, किती भयंकर मांडणी करतायत पा. त्यांचं म्हणणं असं आहे, पुन्हा पुन्हा मला सांगावं असं वाटतं की मुसलमान या देशात राहणारच आहेत, हा देश त्यांचाच आहे. हिंदूने विचार करावा राहायचं आहे की नाही. अहो हा देश हिंदूंचा आहे, मुसलमान हे बाहेरून आले, त्या बाहेरून आलेल्या लोकांचा धर्म इथल्या काही हिंदूंनी स्वीकारला.
पण ते हिंदुत्वाचा थोडाही अभिमान बाळगत नाही. ते मुसलमान राज्यकर्ते जे पाशवी होते, हिंदूंना रस्त्यात पादत्राणं घालून जायला ज्यांनी बंदी केली होती, आठशे वर्ष जिजिया कर भरत होते आपलं हिंदुत्व टिकवण्यासाठी, त्यांचा अभिमान आतले मुसलमान जर धरत असतील तर त्यांच्याशी हिंदूंनी कसं वागावं? राजमोहन गांधी काहीतरी याचा विचार करतील आणि सांगतील. याच्यापेक्षा धोका मोठा काय आहे तो पहा. राजमोहन गांधींपेक्षा त्या वातावरणाचा परिणाम होतो. हिंदू हे मुळात युद्धमान अवस्थेत नसतात, त्यांना लढण्याचा कंटाळा आहे, औदासीन्य आहे त्यांच्या एकंदर वर्तणुकीमध्ये. त्यामुळे काही हिंदुत्वनिष्ठ संघटनांकडून, नेत्यांकडून अशी मागणी पुढे येण्याची शक्यता आहे की आपल्याला जर हिंदुत्व आपलं सर्वसमावेशक आहे असं दाखवायचं असेल, लोकांना पटवून द्यायचं असेल, तर आपण हा मंदिरांचा वाद सोडला पाहिजे. आपण आपली मंदिरं पुन्हा माग मागितली नाही पाहिजेत. आपल्याला काही कमी आहे का? प्रश्न कमी आणि जास्तचा नाही आहे. प्रश्न आपली मंदिरं त्यांनी पाडली, त्यावर त्या मशिदी उभ्या केल्या, त्याविषयी त्यांना खेद नाही आहे. आणि पुन्हा जर संधी मिळाली तर ते मशीद मंदिर पाडणार आहेत आणि तिथे मशीद उभी करणार आहेत. म्हणजे आपलं युद्ध जे आहे ते संपलेलं नाही. युद्ध आपण रणांगणात उभे आहोत आणि रणांगणामध्ये तुम्ही पळून गेलात, आम्हाला नको युद्ध, आम्हाला सहिष्णुता हवे, आम्हाला मित्रभाव हवा आहे. तुम्ही पळायला लागलात तर तुमच्या पाठ तुमचा पाठलाग करतील तुमचे शत्रू आणि तुम्ही संपाल. तर हा हिंदूंच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. मंदिरं, मला या ठिकाणी पुबा भाव्यांचा पिशवी आणि परमेश्वर हा लेख आठवतो. त्यांच्या वाघ नखे या लेखसंग्रहात तो समाविष्ट आहे. अशीच एक विदुषी होती. विदुषी म्हणजे विद्वान बाई. ती भाव्यांना प्रश्न विचारते की काय हो, तुम्हाला एवढी मंदिरं आहेत भारतात, तुम्हाला ते काशीचंच मंदिर कशासाठी हवं आहे परत? ते मुसलमानांनी बळकावलं ना, जाऊ द्या ना आता. भावे तिची गंमत करण्यासाठी तिच्या खांद्याला अडकवलेली पर्स काढून घेतात पटकन आणि सांगतात की मला ही पर्स आवडले, मी घेतो. तर ती विदुषी चौथा म्हणते, नाही हो, ही माझ्या आईने मला दिलेली आहे. भावे म्हणतात, मी तुला दुसऱ्या दहा पर्सेस देतो, दहा पिशव्या देतो. नाही नाही, ही मला हवी आहे. मग तुम्हाला जर पर्स एवढी महत्त्वाची वाटते तर हिंदूंना काशीचं मंदिर पवित्र का वाटू नये? ते त्यांना परत हवंय, ते बळकावलंय, कोणीतरी चोरलंय. भाव्यांचा इतका छान लेख आहे, त्याची मला आठवण होते की हिंदूंना तुम्ही अन्याय सहन करा, त्याच्यात सहिष्णुता आहे, त्याच्यात सहजीवन आहे, असा उपदेश काँग्रेसचे जे मुखंड आहेत, काँग्रेसच्या तत्त्वज्ञानाचे जे मुखंड आहेत, हिंदी राष्ट्रवादाचे जे पुरस्कर्ते आहेत, ज्यांनी फाळणी केली, फाळणी घडवली, ज्यांनी अखंड भारत होऊ दिला नाही, ती तत्व, ती प्रव त्या प्रवृत्ती, ती एलिमेंट्स अजून संपलेली नाहीत. तेव्हा हिंदूंनी सर्वसमावेशक हिंदुत्वाच्या नादी लागून मंदिरांचा आग्रह, आम्हाला आमची पाडलेली मंदिरं परत हवी आहेत, ही मागणी सोडू नये. कारण आम्ही कोणत्याही प्रकारे मुसलमानांवर अन्याय केलेला नसताना आम्ही त्यांना मंदिरं बांधून दे मशिदी बांधून दिलेल्या आहेत केरळमध्ये. आणि मुसलमान या देशात केवळ धार्मिक अल्पसंख्याक आहेत. धर्माच्या उपासनेमध्ये त्यांना हिंदू जिथे राज्य करतात तिथे काही कमी पडत नाही, हा इतिहास आहे. हिंदू हे धर्मनिरपेक्षच असतात. त्यामुळे हिंदूंनी सर्वसमावेशकाच्या समावेशकत्वाच्या नावाखाली मंदिरं हवी आहेत, परत सर्वेक्षण हवं आहे, ही मागणी सोडू नये असं मला कळकळीनं सांगायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.